ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कुंकुबाई नेत्र रुग्णालय या ठिकाणी उत्तर तहसील कार्यालयात DBTसाठी येणाऱ्या विविध घटस्फोटीत परितक्या दिव्यांग महिलांसाठी सोलापुरातील सामाजिक संस्था WOW अर्थात वर्ल्ड ऑफ वुमनतर्फे कडक उन्हात सावली आणि थंड पाण्याची सोय करण्यात आली असून शनिवारी पानपोईचे उद्घाटन महिला व बालकल्याण विभागाचे विभागीय आयुक्त माने यांच्या हस्ते WOWच्या अध्यक्षा विद्या लोळगे, सचिव मार्ता आसादे, सहसचिव शोभा गायकवाड, कार्याध्यक्ष यशोदा सोनवणे यांच्यासह लता ढेरे, सामाजिक कार्यकर्त्या उज्ज्वला पाटील यांच्यासोबत गीता मुळे, सरोजिनी जाधव, मीना जाधव, प्रमिला स्वामी, आशा शिंदे या महिला तसेच नोंदणीसाठी आलेल्या इतर अनेक महिला भगिनींच्या उपस्थितीत करण्यात आले. अशाच पद्धतीने शहरातील आणि दक्षिण तहसीलमध्ये देखील महिलांसाठी सोय लवकरच करण्यात येणार असल्याचे विद्या लोळगे यांनी सांगितले. यावेळी CA Birajdar, Milind Gore, Tatya Bhosale हे देखील उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 13 तालुके आहेत आणि 13 तालुक्यांपैकी उत्तर तालुक्यामध्ये सर्वात जास्त विधवा, घटस्फोटिता, दिव्यांग, वृद्ध या महिला बेनिफिशरी आहेत. म्हणजे नियर अबाउट 22,000 महिलांची संख्या आहे. आणि इथे रोज DBT, government जे DBT करत आहे, डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, त्यासाठी डॉक्युमेंट्स गोळा करायला, कॉम्प्युटरमध्ये नोंदणी करायला रोज कमीत कमी 400 ते 500 महिला इथं गर्दी करतात. काही महिला वेळेअभावी निघून सुद्धा जातात आणि एका महिलेला कॉम्प्युटरमध्ये तिच्या डॉक्युमेंट्सची पडताळणी करण्यासाठी 3 ते 4 मिनिट एवढा वेळ लागतोच लागतो. त्याच्यात कुणीच काही करू शकत नाही. पण तोपर्यंत एवढ्या सगळ्या महिला उन्हातान्हात उभा राहतात. ऊन वाढत आहे, 44 ते 45 डिग्री सोलापूरमध्ये ऊन आहे आणि त्यांना पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्यांना उन्हातान्हात सावलीची व्यवस्था नाही. यासाठी वर्ल्ड ऑफ वुमन ही जी सामाजिक महिलांसाठी काम करणारी संस्था आहे, ही फक्त विधवा आणि घटस्फोटिता, दिव्यांग, वृद्ध या महिलांसाठी काम करते. या संस्थेच्या वतीने आज इथे सर्व महिलांसाठी उपस्थित आणि ज्या रोज येणाऱ्या महिला आहेत, बेनिफिशरी महिला, त्यांच्यासाठी शॅडोची व्यवस्था केलेली आहे. त्यांना सावलीत उभं राहायला मिळावं म्हणून आज आम्ही नेट शॅडो लावलेली आहे. तसेच त्यांना पाण्याची व्यवस्था उपलब्ध व्हावी म्हणून रोज थंडगार पाण्याचे 20 जार आम्ही इथे उपलब्ध करून देणार आहोत संस्थेच्या वतीने.
ह्याच्यामार्फत म्हणजे काय संदेश द्याल? कारण सरकार हे सावलीची व्यवस्था करत नाही, तुम्ही सामाजिक संस्थेमार्फत तुम्हाला हे करावं लागतंय. काय सरकार?
सरकारने हे करायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे सरकारने व्यवस्था केलेली आहे. आता काल काही अधिकारी म्हणाले की आम्ही महिलांना आत बसायला सांगितलं, पण महिलांना पाळी सोडून आत बसणं शक्य नाहीये. परत नंबर निघून गेला तर पुन्हा दिवसभर पाळीत उभं राहणार, म्हणून कुठलीही महिला पाळी सोडून जात नाही. आतमध्ये त्यांचे वॉटर प्युरिफायर वगैरे सगळी व्यवस्था आहे शासनाची, पण जिथे पाहिजे तिथं स्पॉटवरती नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या वतीने आम्ही हे केलेले आहे आणि आम्ही अशी आशा करतो की जिथे जिथे असा प्रॉब्लेम आहे महाराष्ट्रात जिथे कुठे, तर सरकारने अशी व्यवस्था करून द्यावी महिलांसाठी.
सोलापूरात तुम्ही कुठं आहे?
हे करणार का अजून
आणि आम्ही शहर तहसीलला पण पाटील मॅडमना भेटून तिथे पण आम्ही अशीच व्यवस्था करणार आहोत. तिथे सुद्धा अशाच महिलांची गर्दी खूप असते.
संजय गांधी निराधारचे पैसे 4 महिने गेले 4 महिन्यापासून मिळाले नाही. रोज इथं महिला मंडळ उन्हात येऊन बसून जातो, पाणी असतं किंवा नसतं. पण आज मी विद्या लोलगे मॅडमनी पाण्याची, नाश्त्याची आणि सावली केली त्याबद्दल.
మీ నీళ్ళు తాగనికే సోయి చేసింది, నీడ చేసింది. ధన్యవాదాలు.
सोय नव्हती, पाण्याची सोय केली.
सोय नव्हती.
हो.
त्रास काय झाला?
त्रास उन्हामुळे त्रास झाला.
तुम्ही किती वेळा इथं हेल्मेट मारलं काय?
मी आता 4-5दा.
4-5.
हा, काल पण येऊन उभारून गेले, माझी पाळी आली नाही, मी गेले. आता आले आले घेतले त्याने कागदपत्र.
कशासाठी आलं तुम्ही? काय
निराधारचे पगारीसाठी.
काय मिळालं नाही?
नाही मिळाले, 5 महिने झाले मिळाले नाही.
आता इथं उन्हात येऊन काम रोज.
हा.
किती महिला असतात?
इथं राहते ते 50-60 महिला येते दररोज. हो.
ही व्यवस्था केल्याबद्दल कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतं.
थंड पाणी आहे आणि सावलीची व्यवस्था केली.
हा. आनंद आहे.